शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईचे पैसे टाकले नाहीत 15 फेब्रुवारीपर्यंत तर मी जीव देऊन टाकेन, असा एक स्टेटमेंट मी केलं. मी त्यांना एक गोष्ट सांगितली आहे आणि मी या व्हिडिओच्या माध्यमातून पण सांगतोय की ही मी माझ्यासाठी नाही, हे तुमच्याचसाठी करतोय. हे माझ्यासाठी नाही करत आहे. मला कितीही ठोकला तरीसुद्धा मी तुमचाच जय जयकार करतोय. का? कारण का माझं अस्तित्व आणि माझ्या वडिलांचे विचार हे मुळातच जनतेचेच विचार आहेत. बाकी आमच्या खाजगी आयुष्यात काय गोंधळ झाला असेल किंवा काय होईल याच्यापेक्षा सार्वजनिक उत्तरदायित्व आणि आमचं अस्तित्व हे मुळात लोकांचं अस्तित्व आहे. आणि म्हणून लोकांना त्रास होणार असेल तर तो त्रास बिलकुलच सहन केला जाणार नाही. लोकांनी भरभरून मतदान केलेलं आहे. मतदान करून सुद्धा या गाढवांनी EVM घोटाळ्यापासून तर काउंटिंग घोटाळ्यापर्यंत सगळे घोटाळे केले. आता माझं म्हणणं आहे, यांनी चोरलं ना ते तर राहा ना खुश, किमान आमच्या शेतकऱ्यांना जे त्यांचा हक्क आहे तो तर द्या. आणि तेही हे देणार नसतील तर मग त्याला इलाज काय आहे? फक्त मला एक शब्द तुमच्याकडनं, सगळ्यांकडनं पाहिजे, कन्नड सोयगाव मतदारसंघातल्या लोकांकडनं, की ज्या वेळेला हे होईल त्यावेळेला भोकरदनचं घर तुम्ही जाळायचं. कारण त्या माणसाने मला उद्ध्वस्त केलंय आणि मला उद्ध्वस्त करत असताना सुद्धा मला तितका त्रास नाही झाला जितका हा मतदारसंघ उद्ध्वस्त होताना मला होतोय. या मतदारसंघाला जेव्हा वाकड्या नजरेने बघायला लागलेले आहेत हे लोक, त्यावेळेला ही आता रिॲक्शन यायला लागली आहे. नाही तर जीव तर मी कधीचा दिला असता, पण वैयक्तिक जीव देण्यासारखा मी नामर्द नाही आहे. पण या मतदारसंघाच्या लोकांना हात लावला तर हे जर पेटवायचे असतील तर मी स्वतःवरती रॉकेल टाकायला कमी नाही करणार. त्यामुळे हा शब्द पक्का. या प्रशासनाच्या लोकांना पण मी सांगतोय, तो तहसीलदार काय मस्ती आला एवढा, हां, किती मस्ती ती, एवढी मस्ती. अरे एक IAS IPS officer सुद्धा असं बोलत नाही तुम्ही बोलताय. सटकवलाय त्या दिवशी, नाही असं नाही, पण ज्यांच्या भरोशावर हे सगळं चाललंय, जे भुंकणं चाललंय, हे भुंकणं ना या मातीतला माणूस जेव्हा पेटून उठेल ना तेव्हा कळेल की किती भुंकता येतं म्हणून, तोंड दाबून मारतील. त्यामुळे यांना सगळ्यांना सांगतो, पैसे सोडा, आणि नाही पैसे सोडले मग बघू काय होतं.
शेतकऱ्यांच्या समस्या आणि प्रशासनाचा विलंब. नमस्कार मित्रांनो, कन्नड सोयगाव भागातील शेतकऱ्यांसमोर सध्या अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या नुकसानीचे संकट उभे आहे. शेतीच्या उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट झाल्याने शेतकरी आर्थिकदृष्ट्या खचले आहेत. नुकसान भरपाई मिळावी ही शेतकऱ्यांची एकमेव अपेक्षा आहे. मात्र या संदर्भात प्रशासनाची उदासीनता शेतकऱ्यांच्या अडचणी अधिकच वाढवत आहे. शेतकऱ्यांचे हक्क आणि प्रशासनाची उदासीनता. अतिवृष्टीमुळे पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे आणि अनेक कुटुंब आजही या नुकसानीतून सावरण्यासाठी धडपडत आहेत.
भरपाईची मागणी ही त्यांची फक्त आर्थिक मदत मिळवण्यासाठी नसून त्यांच्या जगण्याचा आधार आहे. या परिस्थितीत माजी आमदार हर्षवर्धन रायभान जाधव यांनी शेतकऱ्यांसाठी पुढाकार घेतला आहे. त्यांनी सरसकट नुकसान भरपाईसाठी आवाज उठवला आहे आणि यासोबतच सतत खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्याचा प्रश्न सोडवण्यासाठी प्रशासनाकडे ठोस उपाययोजनांची मागणी केली आहे. आंदोलन आणि इशारा. शेतकऱ्यांना 15 फेब्रुवारीपर्यंत त्यांच्या खात्यात भरपाईची रक्कम मिळाली नाही तर Harshvardhan jadhav यांनी आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. हा इशारा केवळ त्यांच्या संतापाचा आणि असहायतेचा परिणाम नसून शेतकऱ्यांच्या समस्यांकडे लक्ष वेधण्यासाठी केलेला प्रयत्न आहे. परिस्थितीत प्रशासनाने तातडीने कार्यवाही केली नाही तर या गंभीर स्थितीचे परिणाम सरकारला भोगावे लागतील. शेतकऱ्यांची सध्याची परिस्थिती. शेतकऱ्यांसाठी शेती हे उत्पन्नाचे साधन नसून त्यांच्या जीवनाचा आधार आहे. पिकांचे नुकसान झाल्यामुळे त्यांना फक्त आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत नाही, तर त्यांचे मानसिक संतुलनही ढळते. या परिस्थितीत नुकसान भरपाई न मिळणे म्हणजे त्यांच्यावर आणखी एक मोठा आघात होईल. सरकारची जबाबदारी. सरकारने वेळेवर नुकसान भरपाई देऊन शेतकऱ्यांच्या अडचणी दूर केल्या पाहिजेत. शेतकरी हा आपल्या देशाचा कणा आहे. जर त्यांनाच वाद्यावर सोडले तर देशाच्या अर्थव्यवस्थेलाही फटका बसेल. सरकारने शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे तातडीने लक्ष देऊन त्यांच्या खात्यात भरपाई जमा केली पाहिजे. तसेच वीज पुरवठ्याच्या समस्येवरही कायमस्वरूपी उपाय शोधला पाहिजे. जनतेचा पाठिंबा आणि एकजूट. Harshvardhan jadhav यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेले हे आंदोलन म्हणजे शेतकऱ्यांसाठी नवा आशेचा किरण आहे. मात्र ही लढाई यशस्वी होण्यासाठी सर्वसामान्य जनतेनेही आपले समर्थन द्यायला हवे. शेतकऱ्यांच्या मागण्या न्याय्य आहेत आणि त्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन प्रशासनावर दबाव टाकायला हवा. निष्कर्ष. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढण्याचा हा प्रसंग प्रशासनासाठी एक इशारा आहे. जर वेळेत कार्यवाही केली गेली नाही तर याचे दूरगामी परिणाम होऊ शकतात. शेतकऱ्यांच्या प्रश्नांची सोडवणूक वेळेत झाली तरच त्यांच्या आयुष्यातील अंधार दूर होईल. सरकारने तातडीने निर्णय घेऊन शेतकऱ्यांच्या आशा टिकवून ठेवाव्यात, हीच या लढाईची मुख्य अपेक्षा आहे.